बदलापूरमधील एका नामांकित शाळेतील चिमुकलीवर अत्याचार प्रकरणातील मुख्य आरोपी अक्षय शिंदे याचा एन्काउंटर करण्यात आलाय. अक्षय शिंदे यानं पोलीस अधिकाऱ्याची बंदूक हिसकावून घेतली आणि तीन राऊंड फायर केल्याची माहिती. यामध्ये जखमी अक्षय शिंदे आणि पोलीस अधिकारी यांना कळवा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. मात्र उपचारादरम्यान अक्षय याचा मृत्यू झालाय. शिवाजी विद्यापीठच्या वसतिगृहातील जेवणात अळ्या आढळल्याची माहिती समोर आली आहे. याबाबतचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. त्यामुळे विद्यापीठातील विद्यार्थ्यांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आलाय. अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणातील पोलिसांना शर्मिला ठाकरेंकडून एकावन्न हजार रुपयाचं बक्षीस जाहीर करण्यात आल्याची माहिती मनसे नेते अविनाश जाधव यांनी दिली. एन्काउंटर केलेल्या दोघा पोलिसांना प्रत्येकी एकावन्न हजार रुपयांचं बक्षीस दिलं जाणार आहे. सध्या जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मुंबईतील प्रसिद्ध श्री सिद्धिविनायक मंदिराच्या प्रसादाबाबत खळबळजनक माहिती समोर आली आहे. सिद्धिविनायक मंदिराच्या प्रसादात उंदराची पिल्लं आढळली आहेत. याबाबतचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. मात्र याबाबतचे सर्व आरोप सिद्धिविनायक मंदिर ट्रस्टने फेटाळले आहेत. मराठा आंदोलनाच्या मुद्द्यांवरून राजकीय वातावरण तापत असल्याचं पाहायला मिळतंय. एकीकडे मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा उपोषण सुरू केलं असून ओबीसी आरक्षणाला धक्का लागू नये यासाठी लक्ष्मण हाके यांच्या नेतृत्वात आंदोलन सुरू आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी जीवाची पर्वा न करणारे मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला समर्थन आणि पाठिंबा सोलापूर शहर व जिल्हा बंद ठेवण्यात येणार असल्याची माहिती सकल मराठा समाजाचे माऊली पवार यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. तिरुपती बालाजी मंदिरातील प्रसादाच्या लाडूमध्ये भेसळयुक्त तूप वापरल्याचा प्रकार समोर आलाय. त्यानंतर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी खाद्यपदार्थ आणि पेय विक्री करणाऱ्या स्टॉल्स, रेस्टॉरंट्स, ढाबे, हॉटेल आणि इतर ठिकाणांबद्दल महत्त्वाचे आदेश दिले आहेत. बदलापूर प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणी उच्चस्तरीय चौकशी करावी, या प्रकरणातील पोलिसांचे निलंबन व्हावे अशी मागणी करत उद्धव ठाकरे गटाच्या नेता सुषमा अंधारे यांनी या प्रकरणी कोर्टात जाणार असल्याचं सांगितलं आहे.
राज्याच्या कानाकोपऱ्यात सेवा पुरवणाऱ्या एस टी बसमधील अस्वच्छतेमुळे आता प्रवाशांसोबतच एस टी कर्मचाऱ्यांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आलाय. अनेक बसेसमध्ये पानगुटख्याच्या पिचकाऱ्या पाहायला मिळत असल्याने प्रवाशांना नाहक मनस्ताप होतोय. राज्यात जून दोन हजार चोवीस ते ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत अतिवृष्टीमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानासाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता दोनशे सदतीस कोटी सात लाख तेरा हजार इतका निधी वितरित करण्यास मंजुरी देण्यात आली आहे.